एक तिथं. ना लोकसभा ना विधानसभा, लोकसभा ना विधानसभा.
ऐकलं आता तुम्ही ना?
सर, सगळ्यांनी
अजून काय?
अजून काय पाहिजे?
पालघर तालुक्यातील बोरशेती ग्रामपंचायत परिसरात रेशन दुकान नियुक्तीवरून ग्रामसभेत मोठा गदारोळ पाहायला मिळाला. गावातील रेशन दुकानदाराच्या कारभाराविरोधात ग्रामस्थांनी गंभीर तक्रारी नोंदवल्या होत्या. त्यानुसार ग्रामपंचायतमध्ये पुन्हा त्या रेशन दुकानदाराला नियुक्ती करू नये असा ठराव देखील घेण्यात आला होता. मात्र ग्रामपंचायतीच्या ठरावाकडे दुर्लक्ष करून पुरवठा विभागाने पुन्हा जुन्याच रेशन दुकानदाराला परवाना दिल्याने ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली. 19 सप्टेंबर 2025 रोजी बोलावलेल्या ग्रामसभेला शेकडो ग्रामस्थांनी उपस्थिती नोंदवली व ग्रामस्थांनी घोषणा देत ठाम भूमिकेने एकमुखी मागणी करत संपूर्ण सभागृह दणाणून टाकले. ग्रामसभेत पुरवठा विभागाचे अधिकारीही उपस्थित होते. ग्रामस्थांनी लोकशाही मार्गाने ठाम ठराव नोंदवत कोणत्याही परिस्थितीत रेशन दुकान चालवणाऱ्या जुन्या रेशन विक्रेत्याला परवानगी देऊ नये अशी भूमिका घेतली. ग्रामस्थांच्या प्रचंड दबावासमोर अखेर पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांना आपला निर्णय बदलून पूर्वीचा जुना रेशन विक्रेता पद्माकर सुर्वे यांचा परवाना तत्काळ रद्द करण्यात येईल, तसेच अधिकृत जाहीरनामा प्रसिद्ध करून पुढील पात्र व्यक्तीची निवड नियमानुसार केली जाईल अशी माहिती दिली. या निर्णयानंतर सभागृहात समाधानाचे वातावरण पाहायला मिळाले व आक्रमक झालेल्या ग्रामस्थांनी लोकशाही मार्गाने मिळवलेल्या या विजयाचे स्वागत केले. या प्रसंगी ग्रामविकास अधिकारी दीपिका पाटील, सरपंच हरेश भुतकुडे, ग्रामपंचायत सदस्य, गावचे पोलीस पाटील, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष तसेच गावातील अनेक प्रतिष्ठित व्यक्ती व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमच्या प्रतिनिधीला अधिकाऱ्यांनी व ग्रामस्थांनी काय माहिती दिली, जाणून घेऊया.
नमस्कार, पालघर न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी शैलेश तांबडा. आपण सध्या बोरशेती गाव या ठिकाणी आहोत. इथे मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ जमलेले आहेत. त्यांची एका रेशनिंग दुकानाविरोधात तक्रार होती. तिथले सरपंच हे आपल्या बरोबर आहेत. आपण थेट त्यांना विचारणा करूया. साहेब, आज तुमची ग्रामसभा घेण्यात आली. रेशनिंग दुकानदार विरोधात आपली कंप्लेंट होती आणि पुरवठा अधिकारी देखील आलेले होते. काय ठरलं त्याच्यामध्ये?
सर्वप्रथम जोहार. साहेब, असं ठरलं की आमच्या ग्रामस्थांची जी तक्रार आहे ती माझी तक्रार, कारण की ग्रामस्थ जे तक्रार जे मांडतील ती तक्रार मला घ्यावीच लागेल, कारण की गावाच्या पुढे कोणीच नाही, सरपंच सुद्धा नाही. जो आपला जो गाव ठरवेल तो सरपंच ठरवेल. आणि सर्वप्रथम मी सांगेन की पद्माकर गजानन सुर्वे ह्यांना विरोध आहे, पूर्ण गावाचा विरोध आहे. त्यांना राशन दुकान न देण्याबाबत लोकांचा पूर्णपणे निषेध आहे. तर मी त्यांच्या पाठीशी पूर्णपणे ठाम आहे.
अधिकारी आले होते, त्यांची काय प्रतिक्रिया होती?
अधिकारी लोक बोलले की पुढे आम्ही हे करू, आपण पाठपुरावा करू आणि जाहीरनामा लवकरात लवकर काढू, असं त्यांनी आश्वासन आता दिलं होतं आम्हाला.
आता जे मागील प्रस्तावानुसार जी घटना घडली होती त्या अनुषंगाने दुकान रद्द करण्यात आले. श्री सुर्वे यांचं दुकान रद्द करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने त्यांनी आयुक्त कार्यालयात अपील केली होती. त्या अपील केल्यानंतर तिथल्या निर्णयानुसार प्रत्येक कार्डधारकांचे आपल्याला जबाब घेण्यात सांगितले होते. त्यामुळे ते जबाब घेण्यासाठी आपण इथं आलो होतो. परंतु आता सर्व जे ग्रामस्थ आहेत त्यांनी एकजुटीने सांगितलंय की आम्हाला हे दुकान इथे नको आहे म्हणून त्यांनी सगळ्यांचा त्यानुसार पंचनामा केलाय. त्यानुसार सगळ्यांच्या समक्ष सह्या घेण्यात आलेल्या आहेत. तसं वरिष्ठ कार्यालय कळवलं.
दुकान रद्द करण्यात आलंय.
रद्द करण्यात.
हा, ते कोणाकडे सोपवलंय किंवा ग्रामस्थ
रद्द करून आता रद्द करण्यात आले. आता तर आता त्याची पर्याय व्यवस्था अकोली गावामध्ये करण्यात आलेली आहे. हा, अकोली गावातील दुकानदारांच्याकडे करण्यात आलेली आहे. आता पुढील आता हे रद्द झाल्यानंतर नवीन जाहीरनामा निघेल, त्यावेळेस नवीन दुकानाची तरतूद होईल.
आम्हाला कसं मागे पद्माकर सुर्वे म्हणून ह्यांचं रेशनिंग होतं, पण तिथे आम्हाला जाम त्रास व्हायचा. कसं तिथे गेले की आम्हाला 2-3 दिवस जायचे रेशनिंगला आणि रावत्याला आता आम्हाला त्रास नाही होत, त्याच्यामुळे आम्ही त्यांची कंप्लेंट केलेली आहे. आणि आज जे वसूल अधिकारी आलेले विरोधामध्ये, आम्ही मागे पण 2 ठराव दिलेले विरोधातले, तरी पण त्याचा काय आम्हाला न्याय दिला नाही अजूनपर्यंत. आणि आता पण ही तिसरी ग्रामसभा आहे आमची.
आज अधिकारी आले, त्यांनी ते काय बोलले तुम्हाला?
ते बोलले की आता आम्ही काढतो आणि नंतर जाहीरनामा निघाला का, ज्याचा जाहीरनामा नावे निघेल बचत गटाच्या याच्यावरती, त्याला आम्ही रेशन देऊ. एकच जिद्द. लोकसभा ना विधानसभा, लोकसभा ना विधानसभा.